आपो बिलगावन वन हक्क अधिनियम दोन हजार पाच सहानुसार आपणा बिलगावन वनपट्टा दावा एकूण दोनशे बहात्तर तिनापैकी आपणा जेमतेम अठ्ठ्याहत्तर वन दावा मंजूर पैकी बाकी ज्या उर्वरित शेताच्या आपू मागील काही वर्ष काही वर्षापासून आपू तिना पट्टांकरता निवेदने आणि पाठपुरावा करता रह्या, परंतु आपू यश नि जुडत. आज आपू करता करता लगभग अठरा एकोणावीस वर्ष गया पाठपुरावा करता करता आपणा वनपट्टापासून आपण गाव जवळजवळ वंचितच. काही आपणा जवळजवळ बिलगावन दोनशे बहात्तरपैकी अठ्ठ्याऐंशी वन दावापैकी अठ्ठ्याहत्तर मंजूर आणि बाकीच्या पेंडिंग आणि डबल फाईल हे करून तीन टाईम यायला. तर आपू आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपू काही वरिष्ठ आणि अनु आणि ज्या माणसाच्या मदत करला तिनानुसार आपणा जो कलेक्टर मॅडम से ते आपणा वनपट्टा जी पी एस मोजणे रहिला उर्वरित एकशे चौऱ्याऐंशी तरी जी पी एस मोजणे अनुजवे करून आपण मागे बी पाठपुरावा करत होता. आणि आज आमू दिनांक दोन नऊ मंगळवारी रोजी कलेक्टर मॅडम यांना निवेदन सादर करलं. तिनाम आपू संघटनावाला बी आपू पाठिंबा आपलो. तिनाम आपणी मागणी येते की आमरा बिलगाव गावन बारा पाडा से बारा पाडापैकी सहा पाडा होला से की एक बी वनपट्टू निमदे तर तिंद्र आमरा वनपट्टा जर आमोहनी जुड्या ते तर आमो आमरा जीवनान अधिकार नि जुडे ते आमरा वंचित ज्या वनपट्टा सेता तेरा त्वरित जी पी एस मोजणे जुवे आणि आमरा ज्या अठ्ठ्याहत्तर वनपट्टा सेता तिनाम काही त्रुटी सावडा गोंधळ हलो काही गोंधळ निर्माण होईल हलो काही माणहन कोण आवला तिना करता आपो त्या पट्टा रद्द जुवे हे करून मागणी ना करी तर तिना सावडा गोंधळ आहे तर फेर मोजणी मागणी करले. तर आज गावमा आपणा बारा पाडापैकी आमरा पाटील पाडामा लगभग पाच सात पट्टा बोंड असे आणि आपण जे पुलाणा पाडामा तीन चार पट्टा बोंड असे, नंतर निलदाय पाडामा सा सहा सात पट्टा बोंड असे, उंबरपाटीमा दुई तीनच पट्टा बोंड असे, डेलाणा पाडामा एकच पट्टू बोंड असे. आज बांधणे गय ते बर्डीपाडा एक बी पट्टू नाही बण्यो, तिनानंतर आपण डुबकुनपाडा एक बी पट्टू नाही बण्यो आणि तिनानंतर आडीखुडीपाडा एक बी पट्टू नाही बण्यो, फलखडीपाडा एक बी पट्टू नाही बण्यो आणि आपण गुडीपाडा ओहला त्याहारी जीरो सेता तर त्या माणहन बी त्याहारे जीवनान अधिकार से आणि जमिनीशिवाय आपण नाही देऊ शकतला. तर करता आपो दोन दोन तारखे मंगळवार दिही बिरसा फायटर यांना संघटना मार्फत बी आपू तिंद्र बी पाठिंबा जुडो आणि तिनानुसार एक निवेदन आपलं तीन निवेदन आपो एकशे चौऱ्याऐंशी जी पी एस मोजणी बाकी उर्वरित ज्या पेंडिंग्स येतात तिंद्र त्वरित अनुजय करून मागणी करले. अठ्ठ्याहत्तर वन पट्टा येतात तिना काही ज्या सावडा गोंधळमध्ये तिना काही गलती आहे त्या पट्टाने फेर मोजणी मागणी करले. पूण आज गांवामा हलू मेसेज पुसलू की ज्या आखा पट्टा रद्द कर देणो हे करून मेसेज पुसडाव पुसावडू सेची खूप गलत से अहलो अहली मागणी निमदे जेरा बी पट्टा बोवणा से एक बी पट्टू रद्द नाही आणि फक्त तिनाम जर गलत मा जमीन कस्तरू दिहरू आणि पट्टू बनावरेलो दिहरू अहला पट्टा रद्द करण्यान मागणी आमु कल्ली से। आणि आज जी चौकशी हे फेरमोजणी हे ते तारे प्रत्यक्ष दर्शनी गाव मायली जी कमिटी से आणि डायला से या गाव मायला जे जी पेल गलती हे ची गलती नहीं है ओहलो आमु ठामपणे कहतला। आणि जे बी गलत फ्रेमी जी गावમાં पसरावली गैरसमज करलु से सरसकट पट्टा रद्द करणं हे करून मागणी अई निमदे जी गलती मा सेता जे गडबड होईला सेता तिंद्र तिंद्रच पट्टा पर शहानिशा हे आणि एकदान जमीन प्रत्यक्ष दुई एकर करतलो आणि पाच एकर बोवडे ह्याची कमी आई शकतली फेरमोजणी एकदान पाच एकर से दुई तीन तीनच एकर से मग ची जमीन सेती हे ची तेरी वध बी शकतली ओहलो से तो तिनांग करता आखा मारा बिलगाव वासी मारा नम्र विनंती से की तुमो सावडा गोंधळ इन शब्दान अर्थ समजिले जो गैरसमज निर्माण होईल से इन गैरसमज मा मारयो। आज आप हो इनान करता नेतृत्वहीन आखा एठाईन यो काम करलेणो हे करून आपण विचारावलो। आणि आज यो करता करता आमु कतरा कलेक्टर मुये देखला कतरा आमु पाठपुरावा करला इनो कमिटीवाला हाते स्वतः मी जाई रहिलो स्वतः देख रहिलो अनुभव रहिलो। आणि आज आपू मारे आज नोकरी से करून मारो ठीक से पूण आज नोकरी से पूण आपू शेवटी आपू आदिवासी माणह जमीन सेवाय नहीं देऊ शकतला तिनांग करता आपू कुणीन बी गाव मायलान वाईट नी कन्या आखान बी हाजणू जुवे आखा हक्क जुणू जुवे कोणी बी वंचित निरणू जुवे एर करता आपू मागणी करले। आणि जो गैरसमज निर्माण ओय हो जो तुमरो गोलगंड से काही माणहन ते यो मनम दखा काट देजो आपणा रोयला बांधवन करता आखामेणीन आपू हो एक ठाईन आपण जी पी एस मोजणी करावणे करता आपू कलेक्टर मॅडम निवेदन करलं। आणि ज्या सावडा गोंधळ खरंच पट्टामा गडबड होईले आहे किंवा एखा एखादे जमीन कसरून धीरांचे पट्टू मोड आहे जो पट्टू रद्द हे जी शंभर टक्के आमू मागणी करली आणि सरसकट आखा पट्टा रद्द आणू जुवे करून आमू मागणी ना करी ती बी यो गोलगंड मनमा तुमरो जो गैरसमज होईलो तुमो काट देजो। आणि आपण आखान अधिकार प्रत्येक बार पाडा महिला बी अधिकार जुणू जुवे तेर करता आपू आज या काही पाडाम एक बी पट्टू नहीं जोडियो आखा बायहन करता आपू हे ठाईन आज आपू निवेदन आपलं म्हणजे काय कोणी ती बी बिगाडे ना उतरायला हलं निमदे हाजो कन्या करताच करलं से आणि गलत फ्रेमी काढून जुवे आणि खरंच आपणा माणहन करता आपू एठाईन हाजला विचारम हाजला माणस काम करे तेर तेर पाठीशी राहणू जुवे। आणि ये काय जो मेसेज पुसावडू से गलत यो गलत फ्रेमी से ती हे सरसकट पट्टा रद्द करून निवेदन निमदे आपू हिकला से वाचला से हस करून तिनामा समजिले जो ओहलो आमरो मारो दुई शब्द कोणाव्य। आणि तुम बाह्य हमलेन शब्द गलत फ्रेमी जर पसरले है तुम डाउटफुल है तो आपू बोठीन वातू कर सकतला। आणि ये चौकशी ऐणी फेरमोजणी ऐणी ये कारण ती गलत सेता तिंद्र नुकसान ऐणी कुणी पट्टा रद्द नहीं गया ओहलो तुम मारो एक बारी आखा आपणा बिलगाववासी आखा जमीनदार आखा ज खेते करतला तिनो आखा निव विनंती से। आणि हा- या अठ्ठ्याहत्तर पट्टा जुडा तिनो हाजो लागणे पण दिहरा बांधव ज्या बी बिचारा वंचित सेता तिंद्रो मन कचरो कहलक लागते है ते आखान मन आखा समाधानकारक आखा हक्क जुडदाण जुवे त्यार करता आपणी लढाई से आणि आपण ही लढाई शंभर टक्के जिंकण्या ही खात्री करून आवला मग आणि कोण बी काय हरी बी काय बी वाद पसरावे तर बोडे जून पडता अतर मारो निवेदन से सेतो. राम राम.